नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात सध्या stress, anxiety याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे ब्लड प्रेशर वाढणं, हृदयावर त्याचा परिणाम होणं हे सगळंसुद्धा होतं. या सगळ्यावर कुठलाही त्रास आणि खर्च नसणारा असा एक खूप आनंददायी उपाय आहे. तो कोणता माहिती आहे? निसर्गाच्या सानिध्यात राहणं. रिसर्चनी काही अशा 2-3 गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या नेहमी रेग्युलर बेसिसवर केल्या असता त्याचा खूप चांगला परिणाम ब्लड प्रेशर कंट्रोल आणि हृदयाचं हेल्थ चांगलं राहण्यासाठी होतो. त्या कुठल्या आहेत त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जिथे खूप झाडं, पक्षी, फुलं, पानं असं आहेत तिथे वेळ घालवणं आणि आपल्या पाचही सेन्सेसनी त्याचा पूर्ण आनंद घेणं. जसं की ट्रेक करणं, एखाद्या जंगलात फिरायला जाणं किंवा एखाद्या जवळच्या धबधब्यावर फिरायला जाणं, जिथे खूप सारी झाडं आहेत, शेतात तुम्ही जाऊ शकता किंवा काहीच नाही तर बागेत जा, परंतु त्याचा आनंद घेणं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पायातली चप्पल काढून लॉनवर म्हणजे गवतावर किंवा दगडगोटे असलेल्या अशा नदीकिनारी किंवा समुद्राच्या किनारी वाळूवर फिरणं, याचाही खूप मोठा परिणाम चांगला होतो. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे सकाळच्या कोवळ्या उन्हात थोडा वेळ बसणं आणि सर्वात इफेक्टिव्ह असेल जर आपण ब्रिदिंग एक्सरसाइज, प्राणायाम किंवा डीप ब्रिदिंग केलं तर अजून त्याचा इफेक्ट जाणवतो. या कुठल्याही ॲक्टिव्हिटीजपैकी एखादी ॲक्टिव्हिटी जरी आपण आठवड्यातनं 15 दिवसातनं एकदा करू शकलो तरी त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या हेल्थवर आपल्याला जाणवेल.